तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता हे आपले पिल्ले. तर साधारणतः वीस प्लस पिल्ले आहेत मित्रांनो. काही याच्यात आहे तर काही बाहेर बसेल आहेत. तर हे पिल्ल्याचं मित्रांनो, काही पिल्ले याच्यामध्ये एक महिना झाला आहे मित्रांनो, काही पिल्लांना काही दीड महिन्याच्या खाली आहेत मित्रांनो, दीड महिना नाही झाला आहे अजून, पण महिन्याच्या वरी गेलेत काही, आणि काहीला मित्रांनो अजून पंधरा दिवससुद्धा झाले नाही. तर मित्रांनो हे असं एका चुकामुळे घडलं आहे आपल्या फक्त, पण ते सांगतोय तुम्हाला मी, कोणी सांगणार नाही, पण आपण संपूर्ण हे तुमच्याबरोबर शेअर करतोय. तर तुमच्याबरोबर असं होऊ नये म्हणून आपण हे संपूर्ण व्हिडिओ बनवायचा हे ठरवलं आहे मित्रांनो. तर चूक अशी आहे मित्रांनो एक, की आपण हे ब्रीडिंगचं बोकड होतं आपल्याजवळ, तर ब्रीडिंगचं बोकड आपण काही कारणास्तव ब्रीडिंगचं बोकड विक्री केलं मित्रांनो, त्याच्यामुळे सगळे हे प्रॉब्लेम झाले. तर ब्रीडिंगचं बोकड जे विकलं मित्रांनो आपण, तर त्याच्यानंतर आपल्याला बोकड हे भेटलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्या शेळ्या ह्या अशा पद्धतीने वेतात. म्हणजे काही एक महिना झाला मिला मित्रांनो काही पिल्लाला, काही पिल्लं हे पंधरा दिवसाचे आहेत, काहीला महिन्याचे वरी गेलेत मित्रांनो, चार दोन दिवस. तर हे अशा पद्धतीने होतात मित्रांनो, पण त्याच्यामध्ये हे असं होऊ नये, त्याच्यामुळे ह्या पिल्लांचा आता खूप हे होतं आहे मित्रांनो. म्हणजे डिवर्मिंग करायचे असेल त्यांना, कोणतं लिव्हर टॉनिक द्यायचं असेल, कोणतं डिवर्मिंग तर आपण करू शकत नाही, पण आता काही पिल्लाची डिवर्मिंग करावं लागते, काहीची नंतर करावं लागते. पण इथून मागे जे आपण पिल्लाचं संगोपन केलं आहे मित्रांनो, ते संपूर्ण एका बॅचमध्ये पिल्ले येत होते आपल्या शेडवर. त्यांना एकदाच हे जंतनाशक द्यायचं मित्रांनो, सतत त्यांना काय लिव्हर टॉनिक द्यायचं असेल ते लिव्हर टॉनिक संपूर्ण एकच दिवस मित्रांनो, ज्या दिवशी संपूर्ण द्यायचं झाला एका दिवशी बंद करून टाकायचं, असं आपलं संगोपन होतं. तर संगोपन अशा पद्धतीने करत होतो, पण थोडीशी एका हे ब्रिडिंग एक ब्रिडिंगचं बोकड आपण एक विक्री केलं मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला हे संपूर्ण अशी शेडवरती आपली थोडीशी परेशानी झाली आहे. तर ब्रिडिंगचा बोकड हे आपल्या शेडवर कायम ठेवा मित्रांनो, आणि शेळ्यामध्ये हे ब्रिडिंगचं बोकड शक्यतो ठेवू नका. आता हे तुमचा प्रश्न असेल ठेवायचं की नाही, पण आपण ठेवत नाही मित्रांनो. तर ह्या अशी चुकीही घडू देऊ नका आपल्या शेडवर, त्याच्यामुळे खूप असं नुकसान होतं आहे मित्रांनो. काय होत नाही, पण एका बॅचमध्ये पिल्ले विक्रीला येत नाही.